महसूल कर्मचारी संघटनेचा हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही, महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा, हम सब हम सब हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी युनियन, हम सब
याच्याशिवाय राहणार नाही. याच्याशिवाय राहणार नाही. विजय असो. विजय असो. एक है, एक है. हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद, एक है.
बोला ना.
महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेने जो काही संप पुकारलेला आहे त्या संपाचा आज नववा दिवस आहे. आज शासनाने अकरा साडे अकराची बैठकीची वेळ दिलेली आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत ते मंत्री महोदयांबरोबर त्यांची आज चर्चा होणार आहे. तुर्तास आम्हाला वरून संप चालू ठेवण्याचं सांगितलं असल्यामुळे आमचा हा संप चालू आहे. आता बैठकीमध्ये जर सकारात्मक प्रतिसाद देऊन आमच्या मागण्या मान्य जर झाल्या तर वरीलप्रमाणे जो काही आदेश येईल संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा तो आदेश आम्ही पाळा पाळणार आहोत. आमच्या मागण्या ज्या आहेत त्या विविध स्वरूपाच्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आकृतीबंध लागू करा अशी मागणी आहे. दोन हजार सहाचा दांगड समितीच्या शिफारशीनुसार जर आकृतीबंध लागू केला तर कर्मचाऱ्यांची संख्या वाढेल. आज तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अतिशय अत्यल्प असा स्टाफ आहे. त्याच्यामुळं इतर जे कर्मचारी आहेत आमचे त्यांच्यावरती कामाचा अतिरिक्त ताण, अतिरिक्त बोजा पडत आहे आणि त्याच्यामुळे परिणामी नागरिकांनासुद्धा थोडंसं उशिराने सेवा मिळत आहे. आणि त्याच्यामुळे जर आकृतीबंध लागू केला, पदांची संख्या वाढली तर रिक्त पदेही भरली जातील आणि त्यानुसार न नागरिकांचे कामं वेळेत पूर्ण होतील, कामाला गती येईल. त्या ही आमची खरं तर प्रमुख मागणी आहे. त्याबरोबर आमच्या इतरही मागण्या आहेत. आज होणाऱ्या बैठकीमध्ये त्याच्यावरती चर्चा चालू आहे, परंतु तोपर्यंत आमचा इकडे संप देखील चालू आहे.
त्या म्हणजे
महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल एकजुटीचा, हम सब एक है, हम सब एक है. कोण म्हणतं देणार नाही, अरे कोण म्हणतं देणार नाही, हम सब एक है, हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी ताकद.
बोल ना. कोणते बोला ना अजून.
बोला मॅडम.
आज संघटनेचा संपाचा नववा दिवस आहे. आमचे पदाधिकारी मुंबईला आता चर्चा करत आहेत.
तिथे चर्चेत काय होईल सकारात्मक, त्यावर संपाचं पुढचं नियोजन असेल. दोन हजार सहाचा जो आकृतीबंध आहे तो अजून रिवाईज नाही आहे. तसं दहा दहा वर्षांनी जसे आयोग लागतात तसा हा दहा दहा वर्षांनी रिवाईज व्हायला पाहिजे, तो झालेला नाही आहे. आता दोन हजार सव्वीसमध्ये दुसरं व्हायला पाहिजे होतं रिवाईज, पण अजून झालेलं नाही आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात हा आयोग आमचा आकृतीबंध बदलत चालला पाहिजे, कारण दोन हजार सहाची लोकसंख्या आणि आत्ताची चोवीसची लोकसंख्या याच्यामध्ये नागरिकांना आम्ही सुविधा देऊ शकत नाही. कमी स्टाफ असल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. आता यांनी मुख्यमंत्र्याची माझी लाडकी बहीण योजना राबवली, त्यासाठी आम्ही फक्त स्टाफ मागतोय जास्त. तालुका स्तरावर एक एन टी, एक अव्वल कारकून, दोन लिपी, हा चार लोक जरी भेटलं तर जी योजना लोकांना पंधरा दिवसात भेटणार आहे ती योजना महिना दोन महिने चालू राहते. म्हणून आम्हाला आकृतीबंध रिवाईज झाला तर लोकांची संख्या वाढेल, रोजगाराचा लोकांना लहान जे तरुण बे बेरोजगार पडले त्यांनाही नोकऱ्या मिळतील, त्याच्यामुळे काम सुरळीत होईल आणि प्रशासनाचाही फायदा होईल की प्रशासनाला थोडंसं लोक म्हणतील की यांच्यामुळे आम्हाला नोकऱ्या भेटल्या, त्यांचंही थोडीशी इमेज लोकांच्या नजरेत उंच होईल. पण ते आता काय होईल त्यावर आहे मीटिंगमध्ये.
जय घोषणा द्या.
हमार युनियन, हमार युनियन, कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही.
सर,
महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा. हम सब एक है, हम सब एक है. हमारी युनियन हमारी ताकत, हमारी युनियन हमारी ताकत, हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी युनियन.
अजून कोणी बोलणार का? बोलणार.
बोल थोडंसं. एन टीचं बोला, एक ग्रेड पे वाढवायचा आहे, तो लिपिकांचा ग्रेड पे वाढवायचा आहे. बोल ना, ते वाक्य बोल ना.
जाऊन चाल.
अजून आमची अतिरिक्त मागणी आहे त्या बोल.
झाली तुमची बातमी.